महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात पासष्ट इमारतीसंदर्भात महत्त्वाचे विधान केले आहे. या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांचा कुठलाही दोष नसून त्यांना बेघर होऊ देणार नाही, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले. त्याचबरोबर या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल आणि बोगस कागदपत्रे तयार करणाऱ्या अधिकाऱ्यांना तुरुंगात डांबल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. मुख्यमंत्री महोदयांच्या या ठाम भूमिकेचे मी मनपूर्वक स्वागत करतो व त्यांचे आभार मानतो. अवैध बांधकामांचे बळी ठरलेल्या निष्पाप नागरिकांना न्याय मिळावा हीच आमची भूमिका आहे. मुख्यमंत्री साहेबांनी विधानसभेत दिलेल्या आश्वासनांची तंतोतंत अंमलबजावणी करावी अशी अपेक्षा बाळगतो. जर या रहिवाशांना न्याय मिळत नसेल किंवा प्रशासन टाळाटाळ करत असेल तर शिवसेना रस्त्यावर उतरून संघर्ष करण्यास तयार आहे. संबंधित अधिकारी आणि दलालांवर कठोर कारवाई होईपर्यंत हा लढा सुरूच राहील, असे आवाहन दिपेश म्हात्रे यांनी केले.
आज विधानसभेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोंबिवलीतील पासष्ट इमारतींसंदर्भात आज वक्तव्य केलेलं आहे. पासष्ट इमारतीतील लोकांना बेघर होऊन देणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आज विधानसभेच्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. या शेवटच्या दिवशी का होईना पण आज डोंबिवलीतील पासष्ट इमारतींना दिलासा मिळालेला आहे. त्याबद्दल मी देवेंद्र फडणवीस साहेबांचे खूप खूप आभार मानतो. त्याचबरोबर त्यांनी अजून एक त्याच्यामध्ये घोषणा केली आहे की याचे जे खोटे कागदपत्र बनवणारे लोक आहेत आणि ज्यांनी लोकांची फसवणूक केली आहे त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना जेलची हवा खायला पाठवणार आहे. पुढचं अधिवेशन यायच्या आधी देवेंद्र फडणवीस साहेब ह्या सर्व लोकांना ज्यांनी लोकांची फसवणूक केली आहे यांना जेलमध्ये टाकतील अशी अपेक्षा आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं आहे. परंतु आता तरी तात्पुरतं या पासष्ट इमारतीच्या लोकांना दिलासा मिळाला त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.